मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकारणात मोठी चढाओढ सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गट आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिंदे सेना या दोन गटांमध्ये थेट सामना होणार आहे. या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी पक्षाला नवी दिशा देण्यासाठी आणि तरुणांना पुढे आणण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. 60 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या माजी नगरसेवकांना उमेदवारी न देण्याचा निर्णय ठाकरे गटाने घेतला असून यावेळेस 70% नवे आणि तरुण चेहरे निवडणुकीच्या मैदानात उतरवले जाणार आहेत. यामुळे पक्षात नवसंजीवनी येईल आणि नव्या ऊर्जेचं नेतृत्व पुढे येईल असा पक्षाचा विश्वास आहे. मात्र जुन्या आणि अनुभवी नगरसेवकांना संपूर्णपणे बाजूला न करता त्यांच्या मतांचा आदर राखण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. त्यांच्या वार्डामधील उमेदवार निश्चित करताना त्यांचा सल्ला घेतला जाणार आहे. यामुळे नव्या आणि जुन्या पिढीतील समन्वय कायम राहील. ठाकरे गटाचं हे धोरण पक्षाला नव्या स्वरूपात सादर करण्याचा प्रयत्न मानला जातो. दुसरीकडे शिंदे सेना आणि भाजप युतीनेही मुंबई महापालिका आपल्या ताब्यात घेण्यासाठी तयारी सुरू केली आहे. 2017च्या निवडणुकीत शिवसेनेने 84 जागा जिंकल्या होत्या, पण सत्ता संघर्षानंतर त्यातील जवळपास 50 ते 60 नगरसेवक शिंदे गटात गेले. त्यामुळे आता या जागा आम्हालाच मिळाव्यात अशी मागणी शिंदे सेना करत आहे. मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 जागा आहेत आणि त्यापैकी किमान 100 ते 110 शिवसेनेला मिळाव्यात असा त्यांचा आग्रह आहे. दुसरीकडे ठाकरे गट नव्या चेहऱ्यांवर भर देऊन आपले बालेकिल्ले टिकवण्याच्या प्रयत्नात आहे. तर आता या सर्व हालचालींमुळे आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक न राहता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या राजकीय प्रतिष्ठेची थेट लढत ठरणार आहे. त्यामुळे ही निवडणूक महाराष्ट्रातील सर्वात चर्चेची आणि निर्णायक ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. तर अशाच महत्त्वाचे अपडेट्स पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz. धन्यवाद.